गिरणा सहकारी साखर कारखान्यात मंत्री दादा भुसे यांनी 178 कोटी रुपयांचा शेअर्स घोटाळा केल्याचा चुकीचा तसंच बदनामीकारक मजकूर खासदार संजय राऊत यांनी प्रसिद्ध केल्यानं मंत्री दादा भुसे यांनी खासदार संजय राऊत यांच्या विरोधात मालेगाव न्यायालयात 100 कोटी रुपयांच्या अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता. हा दावा आज खासदार संजय राऊत यांनी न्यायालयात हजर राहत माफीनामा सादर केल्यानं मालेगावकर जनतेची दिलगिरी व्यक्त केल्यानं मंत्री दादा भुसे यांनी हा खटला मागे घेतलाय. नेमकं काय होतं प्रकरण, आपण पाहूयात. दैनिक सामना या वृत्तपत्रात गिरणा सहकारी साखर कारखान्यात मंत्री दादा भुसे यांनी 178 कोटी रुपयांचा शेअर्स घोटाळा केल्याचा चुकीचा व बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध केल्याचा आरोप करत तत्कालीन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री व सध्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर मालेगावचे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. ज्येष्ठ विधिज्ञ सुधीर अक्कर यांच्यामार्फत दाखल केलेल्या या फौजदारी खटल्यात मंत्री दादा भुसे यांची जनसामान्यांमध्ये प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं दैनिक सामना या वर्तमानपत्रातून बदनामी केल्यानं आरोप खासदार संजय राऊत यांच्यावर करण्यात आले होते.
आज माननीय मंत्री साहेब दादाजी भुसे यांनी संजय राऊत साहेबांच्या विरुद्ध मालेगाव न्यायालयात बदनामी प्रकरण दाखल केलेल्या फौजदारी खटल्यासंदर्भात तारीख नेमलेली होती. या तारखेसंदर्भात आज चौकशीला केस असताना राऊत साहेबांनी त्यांच्या वकिलामार्फत आम्हाला निरोप दिला की या संपूर्ण प्रकरणात त्यांनी जी काही दैनिक सामना वर्तमानपत्रामध्ये 22/6/2023मध्ये बातमी प्रसिद्ध केली होती, ती बातमी त्यांना त्यावेळेस मालेगावचे शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांच्यामार्फत ती माहिती पुरवल्या गेली होती. ती माहिती सत्यत नाही, त्यामध्ये कुठले सत्यता नाही असं राऊत साहेबांना आढळून आलं त्यांनी माहिती गोळा केल्यानंतर. त्यामुळे राऊत साहेबांनी ह्या प्रकरणामध्ये मालेगाव येथील दाभाडी सहकारी साखर कारखाना संदर्भात दादा भुसे यांनी 178 कोटीचा भ्रष्टाचार केला असे जे आरोप लावले होते त्यात कुठलंही तथ्य नाही अशी त्यांची राऊत साहेबांची खात्री झाल्यामुळे त्यांनी ज्या बातमी छापल्यामुळे ज्या लोकांच्या भावना दुखवल्यात, मालेगाव येथील नागरिकांच्या भावना दुखवल्यात, मालेगाव शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्यात, सहकारी दाभाडी सहकारी कारखान्याच्या सभासदांच्या भावना दुखवल्यात, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करण्याची त्यांनी प्रस्ताव ठेवला. दादा भुसेंनी तो प्रस्ताव मान्य केला आणि मग आज रोजी आम्ही न्यायालयात 11 वाजता गेलो. येथील न्यायालयात पिंपळे साहेब, अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी श्री पिंपळे साहेब यांच्या कोर्टामध्ये हा खटला होता. पिंपळे साहेबांच्या न्यायालयात आम्ही गेल्यानंतर राऊत साहेबांना आम्ही दोघांनी मिळून एक जॉईंटली अर्ज कोर्टापुढे दिला. राऊत साहेबांनी त्यांचा एक माफीनामा न्यायालयासमक्ष सादर केला की या बातमीमध्ये कुठले सत्यता नसल्यामुळे सगळ्यांची मी दादा भुसेंची, नागरिकांची, शेतकऱ्यांची, सभासदांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी न्यायालयासमक्ष लिहून दिलं. त्यानंतर मग भुसे साहेबांनी त्याबाबत आम्ही आता आमचं समझोता झालेला आहे, दिलगिरी व्यक्त केल्यामुळे माफी मागितल्यामुळे आमचं समाधान झालं आहे आणि म्हणून आम्ही हा खटला मागे घेतो असं लिहून दिलं भुसे साहेबांनी. त्यामुळे पिंपळे साहेबांनी तो खटला निकाली काढला. हा असं या आजच्या केसच्या संदर्भात हा अशी माहिती झालेली कोर्टापुढे.
या खटल्याप्रकरणी संजय राऊत हे न्यायालयात वेगवेगळे कारणं देत गैरहजर राहत होते. न्यायालयानं राऊत यांना तब्बल 12,000 रुपये दंड ठोठावत त्यांच्या विरुद्ध वॉरंट देखील काढलं होतं. खासदार राऊत हे एकदा हजर राहून त्यांनी जामीन घेतला होता. त्यानंतर दंडाची रक्कम देखील न्यायालयात भरली होती. आज न्यायालयात संजय राऊत यांनी हजर होत या प्रकरणी मी सत्यता पडताळून बघितली असून ज्यांच्या सांगण्यावरून हा आरोप करण्यात आला होता ते अद्वय हिरे सोबत नाही. त्यांनी चुकीची माहिती दिल्यानं हा मंत्री दादा भुसे यांच्यावर आरोप करण्यात आला होता. मात्र आता या प्रकरणी माझी तब्येत बरी नसल्यानं मंत्री दादा भुसे यांनी सामंजस्यपणा दाखवलाय. तसंच मालेगावकर जनतेची माफी मागितल्यानं हा विषय इथंच संपल्याचं खासदार राऊत यांनी सांगितलंय.
नाही, आम्हाला हा विषय संपवायचा आहे. माझी भूमिका एवढीच होती, जेव्हा माझ्यासमोर आलं तेव्हा की हा कारखाना अद्याप जो आहे तो उभा का राहिला नाही, पण त्या संदर्भात मी नंतर माहिती घेतली, दादांकडून सुद्धा माहिती आली आणि मला असं वाटतं हा विषयावर फार चर्चा आता करू नये, जे झालं आहे ठीक आहे.
दिशाभूल झाली होती असं वाटतं का आपल्याला?
दादांना बोल, दादा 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 बोल.
दादा खटला मागे घेतलाय का?
विषय राहिलेला नाही. ज्यांच्यामुळे विषय निर्माण झाला तेही आमच्यात राहिलेले नाही, तेही सत्ता पक्षात गेलेले आहेत. आता त्यांचं त्यांनी पाहावं या मताचा मी आहे. दादा भुसे यांनी अत्यंत ग्रेसफुली हा विषय संपवण्यासाठी सहकार्य केलं, ही चांगली आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे दादांचे आणि आमचे जे पूर्वीचे नातेसंबंध आहेत ते इथे कामी आले आणि माझ्या तब्येतीमुळे मला आता फार धावपळ अशी इथे लांब करता येत नाही, कारखाना येता येत नाही, पण जे घडलं आहे ते उत्तम घडलं.
राजकारणामध्ये
मराठी संस्कृती आहे ना, यापेक्षा वेगळी संस्कृती कधीच महाराष्ट्राची नव्हती आणि ही संस्कृती कायम राहावं असं आम्हाला दोघांनाही वाटतं. दादा बोलतील ना आता.
साहेब, पण यापुढे पुन्हा अशी वक्तव्य होतील का?
बघा, ते वक्तव्य मुळात ज्या आधारावर मी केलं होतं तो आधार जो आहे ज्यांनी निर्माण केला होता त्यांनी आता त्या संदर्भात काय ते पाहावं. मला असं वाटलं की माझ्याकडून चुकीच्या आधारावर मी वक्तव्य केलं असं मला नंतर लक्षात आलं आणि ज्यांनी ते समोर आणलं ते आता स्वतःच दूर गेलेले आहेत. त्याच्यामुळे मी कशा करता या विषयावर दादांशी भांडू, हा माझा सरळ मुद्दा आहे. ज्यांना भांडायचं असेल ते भांडतील किंवा लढतील. कुठे प्रकरण सत्ता पक्षामध्ये तेही गेलेले आहेत, दादा स्वतः मंत्री आहेत.
पण मग आपल्याकडनं
गिरणा सहकारी साखर कारखान्यात केवळ 1 कोटी 60 लाख रुपयांचे शेअर्स गोळा करण्यात आले होते आणि ती रक्कम आर्मस्ट्रॉंग या कंपनीला देऊ केली होती. त्यामुळे 178 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचे आरोप मंत्री भुसे यांच्यावर करण्यात आले होते. मात्र कुणाच्या तरी सांगण्यावरून चुकीच्या माहितीच्या आधारे खासदार राऊत यांनी माझ्यावर आरोप केले. मालेगावकर जनतेची, शेतकऱ्यांची बदनामी झाल्यानं आम्ही अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. आता या प्रकरणी खासदार राऊत यांनी न्यायालयात माफीनामा लिहून दिलेला आहे. तसंच मालेगावकर जनतेची, शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त केल्यानं तसंच खासदार राऊत यांची प्रकृती पाहता हा खटला आम्ही मागे घेत असल्याचं मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय.
त्यांनी माननीय राऊत साहेबांनी चुकीच्या आधारावर म्हणजे मधला पॉइंटच काढून टाकला होता. 1 कोटी 78 लाखाला डायरेक्ट 178 कोटी करून टाकले होते. आणि म्हणून मालेगावच्या शेतकऱ्यांचा, नागरिकांचा जो संभ्रम गैरसमज झालेला होता, आज त्यांनी दिलगिरी त्या शेतकऱ्यांची माफी मागून तो दूर केलेला आहे आणि त्यांच्या तब्येतीचंही कारण आहे. या सर्व गोष्टी पाहता मालेगावच्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आपण त्यांच्या विनंतीला मान देऊ, हा खटला मागे घेऊ. गिरणा साखर कारखान्यामध्ये मंत्री दादा भुसे यांनी 178चा घोटाळा केला अशा आशयाची बातमी दैनिक सामनामध्ये माननीय संजय राऊत साहेबांच्या माध्यमातून छापून आलेली. मला वाटतं की सर्व मालेगाव आणि गिरणा सहकारी साखर कारखाना DRT कोडच्या माध्यमातून विक्रीला जेव्हा निघाला होता तर त्या काळामध्ये साधारणतः एक 11,000च्या आसपास सभासद शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा कारखाना परत एकदा याच तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या मालकीचा राहिला पाहिजे म्हणून साधारणपणे 1100 रुपयाच्या पटीमध्ये शेअर्स उभे केले होते. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक महिनाभर सर्व पक्षीय लोकांनी एकत्रितपणे येऊन हा प्रयत्न केला होता. दुर्दैवाने काही लोकांनी त्या काळी पण अफवा पसरवल्या आणि मोठं भाग भांडवल आपलं उभं राहू शकलं नाही. जी काही 1 कोटी 60-70 लाख रुपये रक्कम जमा झाली होती ती रक्कम नंतरच्या काळामध्ये आर्मस्ट्रॉंग कंपनीने जो कारखाना घेतला त्या कंपनीला RTGSच्या माध्यमातून आपण ती ट्रान्सफर केलेली आहे. हे सर्व गोष्टी रेकॉर्डवर आहेत.
आणि मग असं असताना जो काही आरोप आपल्या मालेगाववर केला गेला आणि त्याच्यामुळे मग एकतर हे शब्द मागे घ्यावेत अशा प्रकारची भावना आम्ही माननीय राऊत साहेबांकडे व्यक्त केलेली, तसं त्यांना नोटीस दिली होती आणि तसं भूमिका त्यांनी न घेतल्याच्यामुळे मग या ठिकाणी खटला दाखल केलेला होता. नंतरच्या काळामध्ये राऊत साहेबांनी याचं सगळं पडताळणी केल्याच्या नंतर त्यांना हे आढळून आलं आहे की आपण केलेला जो काही आरोप आहे तो चुकीचा आहे, निलाखस खोटा आहे. ज्यांनी त्यांना माहिती दिलेली होती, मला अपेक्षित होतं की त्यांनी नावसुद्धा घ्यायला पाहिजे होतं.
हो, मी सांगतो ना, मी सकाळी नाव घेतलेलं आहे.
तर
अद्वय हिरे यांनी ही माहिती दिली होती, हे सत्य आहे. सकाळी मी या विषयावर बोललेलो आहे.
तर त्या खोट्या माहितीच्या आधारावर त्यांनी ते आरोप केलेले होते आणि मग त्यांनी आत्ताच्या घडीला मालेगावच्या शेतकऱ्यांची, नागरिकांची, सभासदांची दिलगिरी माफी मागितलेली आहे आणि म्हणून त्यांच्या तब्येतीचाही विषय आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आज हा खटला मागे घेण्यात आलेला आहे.
या खटल्यात आज सकाळीच ट्विस्ट झाला. मंत्री दादा भुसे यांचे कार्यकर्तेच खासदार राऊत यांना मालेगाव न्यायालयात घेऊन आले होते. न्यायालयात हजर राहण्यावेळी मंत्री दादा भुसे तसंच खासदार संजय राऊत हे देखील सोबतच न्यायालयात गेले. त्यानंतर दोघांमध्ये चालताना गप्पाही रंगल्या. न्यायालयात खासदार राऊत यांनी माफीनामा दिलाय. लागलीच मंत्री भुसे यांनी खटला मागे घेण्यासंदर्भात अर्ज दिला. एकूणच एकत्रित शिवसेना असताना खासदार राऊत यांचं मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. तसंच आमची जुनी दोस्ती असल्याचं खासदार राऊत यांनी सांगितल्यावर या अब्रू नुकसानीच्या खटल्यावर अखेर पडदा पडलाय. News bureau, KasmadeUpdate, Malegaon.